नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मांडा टिटवाळ्यात रविवारी निषेध मोर्चा, परिसरातील जागरूक नागरिक राहणार उपस्थित. कोकणातील मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना व बदलापूर येथील शाळेतील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात येत्या रविवारी एक सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता मांडा टिटवाळा परिसरातील जागरूक नागरिकांतर्फे निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याबाबतची मीटिंग मांडा पश्चिमेतील सिद्धार्थ बुद्ध विहारात आज सायंकाळी सात वाजता पार पाडून पोलीस प्रशासनास त्याबाबतचे लेखी निवेदनही देण्यात आलेले आहे. सदरील मीटिंगमध्ये मांडा टिटवाळा परिसरातील असंख्य वेगवेगळ्या सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे जागृत नागरिक उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने आर पी आयचे मांडा टिटवाळा शहर प्रमुख विजय भोईर, संभाजी ब्रिगेडचे ठाणे पालघर विभागीय उपाध्यक्ष प्रभाकर भोईर, आर पी आय युवा आघाडीचे सन्नी जाधव, वंचित बहुजन आघाडीचे सुभाष पंडित, बौद्ध समन्वयक समितीचे सुरेश मुळीक, वंचित बहुजन आघाडीचे किशोर जाधव, बहुजन समाज पार्टीचे विजय तांबे, आर पी आय सेक्युलरचे आनंद भालेराव, वंचितचे अनंता समुद्रे, रवींद्र गायकवाड, घनश्याम कसरे, सुरेश जाधव, पालकर बनसोड, के एल उगडे गुरुजी, बाळा जाधव, संजय भालेराव, निर्मला गणेश, रंजना गांगुर्डे, यमुना गवई, रेश्मा कांबळे, शिलाताई तायडे, शांतीताई जाधव, सरिता बागुल, सविता गायकवाड, आनंदा भालेराव, जयवंतराव वाघमारे, पत्रकार राजू टपाल, भारत जाधव, एकनाथ उबाळे, विजय देसले इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते. येत्या रविवारी आयोजित केलेल्या या निषेध मोर्चासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.